तर नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे आता टाकल्याची भाजी काढण्यासाठी. ह्या कोकणाला निसर्गाने बरंच काही दिलेलं आहे. तुम्ही कधी टाकल्याची भाजी काढलेत काय ते माहीत नाही, पण मी तुम्हाला दाखवतो टाकल्याची भाजी कशी असते आणि ती खूप औषधी असते. तर ती मी आणि माझा मुलगा अंश आम्ही दोघंजण टाकल्याची भाजी काढण्यासाठी आलेलो आहे. हे बघा, तर हा आहे टाकल्याची भाजी काढण्यासाठी. तर आम्ही आता जात आहोत टाकल्याची भाजी काढण्यासाठी, दाखवतो तुम्हाला. अंश ये इकडे बघू दे. तर ही आहे टाकल्याची भाजी. हे बघा, हिला टाकला म्हणतात. खूप आयुर्वेदिक अशी औषधी भाजी आहे आणि ती आम्ही भाजी काढण्यासाठी आलेलो आहे. हा अंश भाजी काढताय. आज ओवी आलेली नाही, अंशच आलेला आहे भाजी काढण्यासाठी. खूप आयुर्वेदिक औषध आहे. अशा बऱ्याच प्रकारच्या रानामध्ये भाज्या आहेत. आपल्या इथं कोकणात बऱ्याच प्रकारच्या भाज्या येतात. ही बघा, ही इकडे पूर्ण अशी टाकल्याचीच भाजी आहे. दाखवतो, स्पॉटच आहे. खूप साऱ्या टाकल्याची भाजी आहेत. हा घे, घ्यायसाठी तर आलोय काय. हे बघा, हे प्युअर टाकल्याची भाजी आहे. बघा किती सुंदर आहे, मस्त आहे बघा टाकल्याची भाजी. कवळी लुसलुशीत आहे आणि ती जर बनवली व्यवस्थित तर खूप सुंदर लागते. हे बघा, खूप आयुर्वेदिक भाजी आहे. तिला टाकल्याची भाजी म्हणतात. अशा पद्धतीने आज टाकल्याची भाजी खाण्याचा आमचा मूड झालेला, त्यामुळे टाकल्याची भाजी आणण्यासाठी काढण्यासाठी आम्ही आलेलो आहे. मी अंश तिथं काढत आहे. ह्या पूर्ण पट्ट्याला अशी टाकल्याचीच भाजी आहे खरोखर. हा घे, गाडीत पिशवी आहे ना, त्या पिशवीत घेऊ आपण. तर ही आम्ही टाकल्याची भाजी काढत आहे. आणि अंशला खेकडा दिसल्यानंतर अंश एकदम वेडा होऊन जातो. हा बघा, खेकडा बघायला लागला तसा लगेच आला खेकड्याच्या बिलात बघायला. हा खेकडा आहे काय बघतोय, नाही दिसला. खेकड्यासाठी खूप वेडा आहे तो. म्हणजे खेकडा दिसला का कुठेही असेल तर तिथं पकडण्यासाठी धावत जातो, भेट तर नाही अजिबात. हा बघा, एक इथे पण खेकड्याचा बिल आहे, पण खेकडा दिसत नाही.
तिथे बोला ना आधीच तीन खेकडी आहे.
आणि त्याने खेकडं पालन पण केलेलं आहे मामासोबत राहून. 3 खेकडा आहेत त्याच्याकडं. ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओत दाखवल कशी पालन केलेली आहे ते. तोपर्यंत आम्ही सध्या आधी जे टाकल्याची भाजी आहे ती काढतोय. अंश अडचणीत जाऊ नको, अंश अडचणीत जाऊ नको, मोकल्यावलीच का.
मंडळी, आम्ही त्या स्पॉटवरनं आता दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहे टाकल्याची भाजी काढण्यासाठी, कारण तिथली कोणतरी काढून नेलेली होती भाजी, त्यामुळे तिथे जास्ती भेटली नाही. हा एक स्पॉट आहे ना, इथं खूप सुंदर भाजी आहे. अंश, कॅमेरा नीट पकड, तुझा हात येतोय त्याच्यात. तर ती दुसरी भाजी तुम्हाला मी दाखवतो. दुसरा स्पॉट आहे, खूप सारी टाकल्याचीच भाजी आहे तिथे. असं फिरव जरा. तर हे आहे गावदेवी मंदिरचं ठिकाण आणि गावदेवी मंदिराच्या समोरील भाग जो आहे, हे बघा, हा ओढा वाहतो, हिरा येतो दोन गावाचा, त्याच्या समोर बरोबर खूप सारी टाकल्याची भाजी आहे. मी दाखवतो तुम्हाला. आणि मोबाईल नीट पकड एकदम. हा स्पॉट आहे ना पूर्ण मंडळी, तर हा आहे ना पूर्ण टाकल्याच्या भाजीचा स्पॉट आहे. बघा, पूर्ण इकडे टाकल्याचीच भाजी आहे. असं वाटेल काय शेती केली टाकल्याची, एवढी टाकल्याची भाजी आहे. ही बघा, ही पूर्ण टाकल्याची भाजी आहे. बघा, ही टाकल्याची भाजी गावदेवी मंदिराच्या शेजारी, दोन गावाचं मंदिर आहे, त्याच्या शेजारी ही टाकल्याची भाजी आहे. आता आम्ही इथे ती टाकल्याची भाजी काढत आहे. तिथे काढली आम्ही, ती आम्हाला थोडीशी भेटली आणि एकदम कवली लुसलुशीत आहे. जर व्यवस्थित बनवली ना तर खूप सुंदर होते ही भाजी. एकदा खाल्ली ना तर खरोखर परत खावाशी वाटते आणि खावावी, कारण कसं आहे, रानटी ज्या भाज्या असतात त्या खूप पौष्टिक असतात. आपले पूर्वज ह्या भाज्या खायचे, त्याच्यामुळे ते आजारी वगैरे नव्हते पडत. आता आपण काय करतो, केमिकलयुक्त भाजी खातो आणि मग आजारी पडतो. तर कोकणात ज्यावेळी पावसाचा सीझन असतो ना त्यावेळी ह्या खरोखर भाज्या खाव्या, खूप सुंदर भाज्या असतात. हे बघा, इकडे पूर्ण अशी आहे ना बागच आहे एक प्रकारची, अशी टाकल्याची भाजी आहे. हा अंश आहे, अंश अंश डायरेक्ट तोड ना.
अख्खा झाड.
अख्खा झाड नाही, अर्धीच कवळी कवळी असते ती घ्यायची. मी खास अंशला टाकल्याची भाजी काय असते ती दाखवण्यासाठी आणले, कारण आपली जी पिढी आहे, नवीन पिढी, त्या नवीन पिढीला समजलं पाहिजे की आपले पूर्वज किंवा आपले वडील ह्या भाजीची कल्पना आपणच जर आपल्या पिढीला देऊ तर त्यांना माहिती पडेल, नाही तर कदाचित ह्या भाज्या आहे ना पुढच्या पिढीला माहीत नाही पडणार की नक्की काय आमचे पूर्वज खायचे किंवा काय असायचं ते. त्याच्यामुळं खास मी अंशला दाखवण्यासाठी आणलेलं, त्याला माहीत झाली आता टाकल्याची भाजी कशी आहे ती.
काढू सगळं पोरं.
अंशचा नुसतं लक्ष असतो मासे खेकडी कुठे दिसतायत काय, कुठे बघाय भेटतायत काय, त्याच्या भाजीत कमी लक्ष आहे, पण तो बाकीच्या ठिकाणी जास्त लक्ष आहे. आणि ही आहेत, हे बघा, ही एक दुसरी इथं भाजी आहे, त्याला आळू म्हणतात. आळू आपल्या कोकणात ह्याला आम्ही गरगाट म्हणतो, तुमच्याकडे काय बोलतात ते मला माहीत नाही, कॉमेंटमध्ये नक्की सांगा ह्याला काय बोलतात. तर हा गरगाट, आमच्याकडे गरगाट म्हणतात, काही ठिकाणी आलू बोलतात. पण आज आम्हाला टाकल्याची काढायची आहे, त्यामुळे आम्ही आलू किंवा गरगाटाला ची भाजी नाही घेत. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा.
हे बघा, इथे तर खूपच आहे, पण थोडी अडचण आहे, त्यामुळे आज जायला नाही भेटत. हे बघा, झूम करून दाखवतो. एक प्रकारची शेती कशी करतो अशा पद्धतीने टाकल्याची भाजी आहे. हे बघा, भरपूर टाकल्याची भाजी आहे, पण अडचण असल्यामुळे मी तिथे जात नाही, कारण विहिरीचं पाणी वाहून आले, त्यामुळे तिथे घाण बरीच साठलेले, काटे वगैरे आलेले आहेत. साईडनी विरा वाहतो.
बघितलं ना, असे असे 5-5 मिनिटं चढ चढ जा असे बघताय तर मासे येतात. आपले जाताना.
हा बघा, हा विरा वाहतो. हा मासे बघायला गेलेला, त्यानं मासे कुठनं तरी बघून आलाय, म्हणतोय तिथं लय खूप मासे आहेत. खूप माशांचा शौक आहे ना. ही रस्त्याच्या कडेला आहे एकदम.
रोज रोज आम्ही पाऊस पडल्यावरती इथंच येतो मासे. खूप आहे.
तर आमच्या आजच्या भाजीपुरती टाकल्याची भाजी आम्ही काढलेली आहे. इकडे बघा, हा आलू आहे म्हणजे गरगाट. दुसरी एक तुम्हाला मी भाजी दाखवणार आहे, ती आज आम्ही नेत नाही, पण तिला तुमच्याकडे काय बोलतात ते कॉमेंट करून नक्की सांगा. त्या भाजीचं नाव काय आहे. हे बघा, इथे आहे ना खूप मासे चढतात. हे घे, बघू.
हे बघा, ते बघा, दिसतंय ना? ते बघ,
आम्ही ज्यावेळी खूप पाऊस पडतो तेव्हा इथे येतो. इथे खूप मासे चढतात, पण आज दिसतायत काय बघू.
ते बघा दिसतंय.
छोटे छोटे मासे आहेत, बघा दिसतायत काय. अंशला लगेच दिसले, कारण अंशचा लक्षच माशावर आहे. तर काय
केवढा आहे बाबा तो, मला बघा केवढा आहे.
मळ्याचा मासा त्याला दिसलेला आहे, म्हणतोय मळ्या बघा केवढा आहे, बाकी कुठला मासा नाही त्याला दिसला. इथे खूप मासे चढतात, पण ते काय पाणी नाही, पाऊस कमी आहे त्यामुळे नाही.
नाही.
हा, ते बघा दिसतायत छोटे छोटे, तुम्हाला दिसत असले तर सांगा मला. तर हा अंश, परत अंश मासे बघण्यासाठी गेला. माशांची खूप आवड आहे आणि खेकडांची खूप आवड आहे. परत बघण्यासाठी गेला की मासे चढतायत काय, पण नाही मासे चढत. ह्या पण पाटाला खूप मासे चढतात, ज्यावेळी पाऊस पडतो ना त्यावेळी खूप मासे चढतात. चल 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 अंश चल. तर पाऊस खूप येतोय. आम्ही जी भाजी आम्हाला जेवढी पाहिजे होती आजच्या पुरती तेवढी आम्ही काढलेली आहे. आता आम्ही निघालेलो आहे आमच्या घरी. तत्पूर्वी एक तुम्हाला मी भाजी दाखवणार आहे. ह्या भाजीचं नाव काय आणि
ना आता आम्ही जराशी इथं माशी पकडणार, नंतर घरी निघणार.
नाही त्याची इच्छा नाही जाण्याची, पण पाऊस खूप येत आहे.
अहो, पाऊस कुठं वरती बघा जरा, अर्धा उशीर झालाय. आज पकडूनच.
तर मंडळी, ही एक भाजी आहे. ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात ह्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ बनवल तेव्हा मी नेक्स्ट टायमाला मी दाखवणार आहे कसली भाजी आहे. तत्पूर्वी माझ्या व्हिडिओमध्ये कॉमेंट करून सांगा ह्या भाजीला काय म्हणतात. ही पण खूप सुंदर भाजी लागते. मी तुम्हाला त्याची पानं दाखवतोय बघा.
अशा पद्धतीने ही बघा, ही भाजी आहे. ही कवली असल्यावर करतात. आता ती जून झालेली आहे. हा गेला परत मासे बघण्यासाठी. तर ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की मला सांगा. तर मंडळी, आमची आजची व्हिडिओ कशी वाटली ती कॉमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओसाठी. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला बघा, निसर्गरम्य वातावरण दाखवतो. सर्वांनी काळजी घ्या आणि पुढची व्हिडिओची वाट बघा. बाय बाय, धन्यवाद.